मला धनंजय मुंडेचं अतिशय दोन्ही हाताला भरभरून राख्या बांधण्याचं काम माझ्या मायमौली केलं आता तुम्ही पाहिलं अक्षरा शिंदे आपल्याच भागातली परळीची भगिनी तिला पहिला हप्ता जसा तुम्हाला पहिला आणि दुसरा तीन हजार रुपये मिळाला तसा तिलाही मिळाला तिनं काय केलं जा त्याच्यातनं वेगवेगळ्या वेग प्रकारे कच्चा माल आणला आणि आत्ताच आम्हाला ते झाड भेट दिलं तशा प्रकारची झाडं बनवली आणि तीन हजार रुपयाच्या कच्च्या मालातनं तिनं बारा हजार रुपयाची कमाई केली एवढी कर्तव्यगार माझी माय माऊली आहे आणि म्हणून मी जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं सुनील तटकरे असतील धनंजय मुंडे असतील आमचे विक्रम काळे कल्याण अकाडे आम्ही सगळेजण कशा करता फिरतोय या योजना तुमच्यापर्यंत कळाल्या पाहिजेत तुमच्यापर्यंत पोचल्या पाहिजेत माझ्या महाराष्ट्रातल्या गरीबातल्या गरीब महिलेच्या पर्यंत ते पोचवण्याचं काम आम्ही करतोय म्हणूनही जनसन्मान यात्रा काढली दीड महिना झाला प्रचंड उत्साहाने स्वागत केलं जातं प्रचंड महिला येतात विश्वास व्यक्त करतात कुठंतरी त्या महिलेला आम्ही सक्षम करावं सबल करावं आत्मनिर्भर करावं ही त्याच्या पाठीमागची आमची भावना आहे दुसरी कोणती नाही मी नेहमी बघत आलोय मी पण ग्रामीण भागामध्ये एकेकाळी एका -एक -एक -विका विकास सोसायटीचा पंच होतो नंतर चेअरमन झालो नंतर बँकेचा डायरेक्टर झालो बँकेला चेअरमन झालो अशी माझी सुरुवात झाली त्यावेळेस आमच्या शेतामध्ये खुरपणीला बघायला यायच्या त्यांच्या बाग मुकादम असायचा त्यावेळेस त्यांना जवळ काम करताना आम्ही पाहिलं भांडी करणारी माझी बहिला कचरा गोळा करणारी काचा गोळा करणारी महिला झाडू पोतना करणारी शहरातली महिला स्वयंपाक करणारी शहरातली महिला अरे तिला इतकं दिवसभर काम केलं तर ती जी संध्याकाळी चूल पेटती भाजीपालाची विक्री करणारी महिला फळ विकणारी महिला अशा प्रकारे आमच्या महिलांची अवस्था आणि त्याकरता आम्ही ठरवलं मी अर्थसंकल्प दहाव्यांदा सादर केला मला माझ्या सगळ्या सहकारी मित्रांनी सांगितलं दादा असा अर्थसंकल्प सादर करा की महाराष्ट्रातल्या जनतेने देखील त्या अर्थसंकल्पाला समाधान व्यक्त केलं पाहिजे पहिलं टार्गेट आम्ही धरलं महिला माय माऊली आमची भगिनी तिला गरीब महिलेला कसं आपल्याला मदत करता येईल आणि त्याच्यातनं लाडकी बहीण योजना पुढे आली मी आमची मुलगी आदिती तटकरीशी बोललो ती ह्या खात्याची मंत्री आहे तिला लक्ष घालायला सांगितलं माहिती गोळा केली झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या ती पाहिली ग्रामीण भागात आदिवासी भागात डोंगरी भागात जिराज भागात त्या महिलेची माहिती मिळवली शहरातली महिलेची माहिती मिळवली आणि याच्यातनं ही योजना अस्तित्वात आली सेहेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला मिळणार आहे माझ्या महाराष्ट्रातल्या गरीब महिलांना सेहेचाळीस हजार कोटी कशाला म्हणतात साडेसहा लाख कोटीचा अर्थसंकल्प मी सादर केला त्याच्यातनं अडीच पावणे तीन लाख कोटी पगारावर पेन्शनवर आणि त्या ठिकाणी कर्जाचे व्याज फेडायला आम्हाला द्यावे लागतात आणि बाकीचा विकास कामाला रस्ते झाले पाहिजेत आता सांगितलं तसं ॲग्रिकल्चर कॉलेज झाली पाहिजेत सुधारणा झाल्या पाहिजेत वेगवेगळ्या पद्धतीनं पिण्याच्या पाण्याच्या योजना लाईटची व्यवस्था वेगवेगळी उद्यानं क्रीडांगणं गरीब वर्गाला चांगल्या प्रकारे स्वतःच्याकरता घरकुल योजना त्याच्याही आता पैसे आम्ही वाढवतोय रमाई घरकुल योजना असेल किंवा नमो घरकुल योजना असेल त्याच्यातनं पण प्रत्येक महाराष्ट्रातल्या व्यक्तीला हक्काचं घर मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि त्याकरता अधिकचा निधी देण्याच्याकरता मी माहिती मागवलेली आहे मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलंय उपमुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलंय थोडी कळ काढा आता आम्ही जसं लाडकी बहिणीला पहिले तीन हजार दिले आता सप्टेंबरचे पैसे आले आज मी तुम्हाला सांगतो ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे दहा ऑक्टोबरच्या आत भाऊबीजेची वाणी माझ्या बहिणींच्या खात्यामध्ये जाणारे हा शब्द मी तुम्हाला देतो बहिणींनो काळजी करू नका हा भाऊ तुमचा तुमच्या पाठीशी आहे धनंजय मुंडे तुमच्या पाठीशी आहे आमचं मंत्रिमंडळ तुमच्या पाठीशी आहे तुम्ही काही काळजी करू नका फक्त ते पैसे तुमच्याकरता वापरा इतके दिवस तुम्ही नवऱ्या करता मुलाबाळांच्या करता वापरलं स्वतःला काही पाहिजे असेल तर मुरड घातली नको मला घेण्यापेक्षा कुटुंबाला घेईल पण तुमचाही अधिकार आहे ना बघता बघता दिवस निघून जातात सगळी सोंग करता येतात पैशाचा सोंग नाही करता येत आणि त्या करता तुमच्या डायरेक्ट अकाउंटला पैसे टाकले मध्यस्थ नाही डायरेक्ट अकाउंटला पैसे डीबीटी आत्ताच मी सकाळी आदितीशी बोललो अजून किती पैसे पाहिजेत तिने सांगितलं दादा इतके इतके, इतके हजार कोटी रुपये लागतील तुमची सभा झाल्यानंतर मुंबईला जाणार आहे उद्या कदाचित सुट्टी असेल तरी देखील परवा दिवशी ते जे काही लागतात तेवढे पैसे तजवीज केली जाईल काळजी करू नका पण तुम्ही सन...